ते काल परवा जरा पडले, त्यामुळे त्यांच्या पाठीला दुखापत झाली, त्यामुळे आता येऊ शकले नाही. आता आमच्या सोसायटीबद्दल सांगायचं, आमची सोसायटी 15 ऑगस्ट 1966ला स्थापन झाली. त्यानंतर आम्ही कलेक्टरची लँड आम्हाला 1970 साली कळंबोलीला मिळाली होती. ती जमीन सिडकोने नवी मुंबईच्या जो लोखंड बाजार स्टील मार्केट आहे त्या स्टील मार्केटसाठी आमच्याकडून ॲक्वायर केली. त्या बदल्यात संस्थेने आम्हाला नवीन पनवेल येथे काही जागा देऊ केली होती, परंतु त्यावेळेस सर्व सभासदांकडे आर्थिक, ही गोष्ट 1970-75 सालची आहे, त्यावेळेला सर्व सभासदांकडे परिस्थिती, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे, तसेच ती जागा डेव्हलप नव्हती, त्यामुळे तिथे फक्त 52 लोकांनी प्लॉट घेतले, प्लॉटचे पैसे भरले. त्यामुळे सिडकोने आम्हाला 52 लोकांना तिथे प्लॉट दिले नवीन पनवेलला. उरलेल्या लोकांसाठी 1970 नंतर आम्ही आज सगळ्यात भांडत आहोत, सिडकोकडे भांडतोय, सरकारकडे आमच्या अनेक अर्ज आणि विनंत्या झालेल्या आहेत. गेली 50 वर्ष आम्ही सिडको आणि सरकार यांच्याकडे पत्र आणि विनवण्या केल्या. त्यानंतर 2023 साली आमच्या एका पत्राचा मान राखून मुख्यमंत्र्यांनी त्याबाबत चौकशी करून आमचे मागणी रास्त आहे असे त्यांना वाटल्यामुळे त्यांनी सिडकोला आमच्या संस्थेला जमीन देण्याबाबतचे आदेश दिले. त्याप्रमाणे आम्हाला कामोठे येथे थोडी जमीन त्यांनी सिडकोने दिली, ज्या सभासदांना जमीन मिळाली नव्हती त्या. आता परिस्थिती अशी आहे की त्यावेळेचे जे सभासद आहेत त्यातले अर्ध्याहून अधिक मयत झालेले आहेत, तर त्यांचे वारस आहेत, पण वारस असल्यामुळे वारस तपास केल्याशिवाय आम्ही कोणालाही देत नाहीत. कोणालाही जे काय आहेत वारस तपास जो रेग्युलर जे बायलॉज प्रमाणे होतो त्याप्रमाणेच वारस तपास करून त्यांच्या वारसांना ती जमीन द्यायची किंवा प्लॉट द्यायचा, हे असं आमचं धोरण आहे. तर त्यामध्ये सुद्धा मध्ये गेल्या वर्षी त्यांनी खोडसाळपणाने महाराष्ट्र टाइम्समध्ये 2-4 बातम्या आल्या की आणि सरसकट भूखंड लाटले, पण ते वृत्त चुकीचं आहे असं मला वाटतंय. आणि आम्हाला जमीन ऑलरेडी अलॉट झालेली आहे सिडकोकडून आणि आमची पुढील कार्यवाही त्याच्यावरती चालू आहे. एवढंच मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. धन्यवाद.
मॅडम, आपल्याला काय बोलायचं प्लीज?
नमस्कार. आमचे ट्रेजरर राजन जोशी यांनी सगळं सांगितलेलं आहे, पण त्यात आणखी एक 2-3 मुद्दे मला जरा सांगावेसे वाटतात. <clears throat> म्हणजे माझे वडील ह्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे मूळ मालक होते. याच्यामध्ये त्यांची आज मी वारसदार आम्ही आहोत. आम्ही वारसदार पिढीसुद्धा आम्ही जवळजवळ ॲव्हरेज 70च्या घरात आहोत आणि मूळ मालक जे आहेत ते जवळजवळ 10 ते 12 फक्त राहिलेले शिल्लक हयात आहेत, बाकी सगळे 90च्या पुढे आहेत, काही बेडरिडन आहेत. तर आम्हाला असं सांगावं असं वाटतं की खूप आम्ही ह्याच्या आमच्या हक्काची जमीन आहे म्हणजे ती. आणि त्यावेळी माझ्या वडिलांनी 100 रुपये फक्त, म्हणजे किती साली 65-66 सालची गोष्ट आहे, त्यावेळी 100 रुपये म्हणजे खूपच किंमत त्याला होती. म्हणजे ह्याच्यामध्ये आज त्याला काहीही किंमत नसेल, पण कसे भरले माझ्या वडिलांनी पैसे आम्हाला आठवतं याच्यामध्ये. तर आम्ही आमच्या हक्काच्या जमिनीसाठी भांडत आहोत. <clears throat> तर कोणीतरी येऊन आम्हाला असं हे बोलावं तर आम्हाला हे पटत नाही आणि आमच्यावर हा अन्याय झाला असं आम्हाला वाटतंय. असं हे चुकीचं आहे वागणं ह्यांच्यामध्ये. त्यांनी आम्ही सगळं नियमाप्रमाणे कायदेशीरप्रमाणे सगळं करत आहोत. कुठेही काही कोणाची जमीन हडप करायचा प्रयत्न करत नाही आहोत किंवा कोणाला दमदाटी करून हे करून काहीही करत नाही आहोत. तरी सुद्धा आम्हाला आमची जमीन निदान आमच्या आता वारसदारांच्या हयातीत तरी आम्हाला त्याचं काही असेल तर ते मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. तर त्यात कोणीही आडकाठी किंवा आडमुठेपणाने धोरण आखून त्यात कोणी प्रयत्न असा करू नये अशी आम्हाला जे कोण लोक करतायत त्यांना माझी अगदी कळकळीची विनंती आहे की असं करू नका. जे काही आहे ते आमचं आम्हाला मिळावं, आम्हाला दुसऱ्याचं कोणाचं लाटायचं नाहीये, काही सुद्धा करायचं नाहीये. धन्यवाद सगळ्यांना.
एक मिनिट. मुळात आमची सोसायटी जी आहे ती सरकारी नोकर सहकारी गृहनिर्माण संस्था असं नाव आहे तिचं. ते सरकारी नोकर म्हणजे कोण? सगळे जे सरकारी नोकर होते त्यावेळेला त्या सरकारी नोकरांनी एकत्र येऊन स्थापन केलेली सोसायटी 15 ऑगस्ट 1966ला. त्यावेळी आमचे वडील होते, यांचे वडील होते, ती पिढी आता गेली. आता आम्ही सुद्धा आज माझं वय 72 वर्ष आहे, आम्ही दुसऱ्या पिढीतले लोक सुद्धा आता शेवटच्या याच्यावरती आहोत. तर ह्या याच्यामध्ये आम्हाला जर काही प्लॉट मिळाला किंवा हे मिळाला तो आमचा हक्काचाच होता, तर त्याच्याबद्दल कोणाच्या मनात काय शंका असण्याचं काय कारण नाही असं मला वाटतंय.
Thank you very much. Thank you.